तेरा हजार तीनशे तेहतीस. अरे वा रे वा प्रशांत, मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा की आणखी तेरा हजार प्रयोग कर. God bless you and all the very best.
आज तेरा हजार तीनशे तेहतीसवा प्रयोग सादर करणार आहेत प्रशांत दामले. आपण सगळे मिळून त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. दोनच मिनिटं घेते. You know Prashant Damle हे महाराष्ट्रातलं एक इतकं लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे की प्रत्येक कुटुंबाला असं वाटतं की ते त्यांच्याच कुटुंबाचे एक सदस्य आहेत. ही इतकी प्रचंड लोकप्रियता कमावताना कलात्मकतेच्या बरोबरीनं त्याला कर्तृत्वाची जोड लागते आणि माझ्या मते प्रशांत दामले हे त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. ही लोकप्रियता इतकी वर्ष कमावत असताना त्याच्या मागे कुठेतरी काटेकोरपणे घेतलेले व्यावसायिक आडाखे असतात. शंभर टक्के मला द्यायचं आहे प्रत्येक प्रयोगाला, ही एक ऊर्जा असते. बॅकस्टेज वर्कर असोत किंवा नवोदित कलाकार असो, या सगळ्यांना बरोबर घेऊनच मला पुढे जायचं आहे, हा एक माइंडफुलनेस असतो. महाराष्ट्रात अवकाळ आलेली कुठली थिएटर्स असोत किंवा राजकारण करून बंद पाडलेलं एखादं थिएटर असो, प्रशांत आवाज उठवतो. इतकंच नाही तर ती परिस्थिती बदलण्याकरता त्यात सक्रिय सहभाग घेतो. तो काळाच्या पुढे चालतो. स्वतःचा ऑनलाईन ब्रँड क्रिएट करायचा असो किंवा तिकीट विक्री ऑनलाईन आणायची असो, त्याचं पाऊल काळाच्या बरोबर कधी कधी काळाच्या पुढे देखील असतं. आणि ह्या सगळ्याच्याही पलीकडे जाऊन सामाजिक संस्थांना तो सढळपणे मदत सातत्यानं आजवर करत आलाय. प्रशांत, तुझं व्यक्तिमत्व खूप उत्तुंग आहे. तुझ्याबरोबर नाटकात आणि सिनेमात काम करण्याची मला संधी मिळाली याचा मला खूप अभिमान आहे आणि मलाच नाही, अख्ख्या महाराष्ट्राला तुझा अभिमान आहे. तुझी वाटचाल अशीच सुंदर चालत राहो. आमच्या शुभेच्छा तुझ्या सतत पाठीशी आहेत. All the best.
नमस्कार. आपल्या सगळ्यांचे अत्यंत आवडते अभिनेते, माझे मित्र आणि विक्रमादित्य प्रशांत दामले यांच्या तेरा हजार तीनशे तेहतीसाव्या प्रयोगाला अत्यंत मनापासून शुभेच्छा. त्यांना सलाम आहे. प्रत्येक वेळेला रंगमंचावर जाताना तोच उत्साह, आणि प्रेक्षकांप्रती असलेलं प्रेम, आदर ह्या त्यांच्या परफॉर्मन्समधनं दिसतो. माझं भाग्य आहे की अनेक वर्ष अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमामधनं त्यांच्याबरोबर स्टेजवर बसता आलं, परफॉर्म करता आलं. आणि दरवेळेला एक गोष्ट मी बघितली की सगळं मनापासून असतं. एक जबाबदारी जी ते मानतात, ते नेहमी बोलतात आहे की आपण आन्सरेबल समजलं पाहिजे स्वतःला. आणि प्रेक्षकांप्रती असलेली जबाबदारी, प्रेम एवढंच नाही तर सहकलाकार, तंत्रज्ञ, त्यांच्या सगळे टीममधले, आत्ताही बघा गेली सोळा वर्ष माझ्याबरोबर असलेला ड्रायव्हर, दोन्ही संयोजक, सगळे निर्माते यांच्यासाठी त्यांची जी अटॅचमेंट आहे त्याला सॅल्यूट आहे. त्यांनी कोविड काळामध्ये सगळ्या त्यांच्या बॅकस्टेजच्या लोकांसाठी जे केलं ती कमाल गोष्ट आहे. त्यामुळे एक व्यक्ती म्हणून आणि एक नट म्हणून, एक निर्माते म्हणून त्यांना सॅल्यूट आहे. तेरा हजार तीनशे तेहतीसावा प्रयोग आहेच, असे अनेक अनेक प्रयोग होत राहतील. तुमची तब्येत उत्तम राहू देत प्रशांत दादा, आणि कायम स्टेजवर आम्हाला सुख म्हणजे नक्की काय असतं तर तुम्हाला स्टेजवर पाहणं हे सुख असतं. असेच प्रयोग चालू राहू देत. सलाम आहे तुम्हाला.
नमस्कार, मी जयवंत वाडकर आणि मी आलोय आज प्रशांत दामलेसाठी. आज त्र्याऐंशी सालापासून तो नाटक करतोय आणि आज दोन हजार पंचवीस आलं आणि एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तो काम करतोय आमचा मित्र. आणि मायाबरोबर पाच वर्ष इंटर कॉलेजिएट केलेला हा प्रशांत दामले आणि त्यावर मी नाटक सुद्धा केलंय, लेकुरे उदंड झाली. आणि खूप डिसिप्लिन आणि खूप स्वतःला आणि मला असं म्हणायचं की इतका गोड दिसतो ना तो स्टेजवर, सगळ्यांना हवा हवा असं वाटतो. म्हणजे कोणी अगदी विरुद्ध असलेला माणूस सुद्धा आला आणि त्याला पाहिलं ना की त्याला नुसतं बोलत राहावं, बघत राहावं असं वाटतं. आणि तो आमच्या नाट्यपरिषदेसाठी इतकं काम सुद्धा करतोय. आज आमचं साळगावकर थिएटर असेल किंवा इतर आमचे रिहर्सलचे रूम्स असतील, आमच्यासाठी सगळे अवेलेबल करून दिले आहेत सगळ्यांसाठी. आणि निरनिराळे म्हणजे बालनाट्य स्पर्धा असेल किंवा all all over Maharashtra competition असेल, बोली भाषेची कॉम्पिटिशन असेल, या सगळ्या याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन त्याने एक वेगळीच पर्व तयार केलेलं आहे. आणि त्यासाठी खूप खूप शुभेच्छा प्रशांत तुला मित्रा. आणि तेरा हजार तीनशे तेहतीस वा प्रयोग आहे तुझा. बारा बारा हजारच्या वेळी तर आम्ही होतोच होतो आणि यावेळी सुद्धा नक्कीच उपस्थित राहू. आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा, उदंड आयुष्य लाभू दे आणि असंच सगळ्यांचं मनोरंजन कर आणि आपल्या सगळ्यांच्या बॅकस्टेजवर कर, सगळ्यांच्या पाठीशी उभा राहा. That's it. धन्यवाद.